छत्रपती शिवाजी महाराज की.
आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीतील आहे, त्याच्यामुळं एकदा एक घोषणा होऊनच जाऊ द्या. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आणि हीच घोषणा सायन्स सिटीत दिसली पाहिजे.
आज या ठिकाणी आपल्या जुन्नर तालुक्यातील जवळजवळ सत्तर विद्यार्थी इस्रो सायन्स सिटी अहमदाबाद या ठिकाणी आज अभ्यास दौऱ्यासाठी चाललेले आहेत. आणि मला वाटतं मागच्या दोन महिन्यापूर्वी नारायणगाव या ठिकाणी मला वाटतं तीनशे मुलांचा कॅम्प त्या ठिकाणी आयोजित केला होता आणि त्या ठिकाणी हे सत्तर नशीबवान नशीबवान मुलं जे की आता बऱ्यापैकी मुलांना किंवा त्यांच्या पालकांना सर मी ओळखतो, कोण शेतकरी कुटुंबातले आहेत, कोण व्यावसायिक आहेत, कोण मेडिकलवाले आहेत, बरेचसे सगळ्या आता म्हणजे सर्व समाजातील सर्व जाती धर्माची मुलं या ठिकाणी त्यांना इस्रो या ठिकाणी जाण्याची संधी मिळालेली आहे. तुम्ही जर आत्ताची युद्ध बघितली, आपलं ऑपरेशन सिंदूर बघितलं असेल किंवा उरी पिक्चर कोणी कोणी बघितलं, उरी, बरोबर? ज्या उरी मूवीमध्ये बघा तो प्रत्यक्ष आपली लोक त्या ठिकाणी शत्रूच्या अड्ड्यांवरती जाऊ शकत नाहीत, परंतु तो मुलगा एक छोटस ड्रोन त्या ठिकाणी बनवतो त्या पक्षाच्या आकाराचं, आणि ते ड्रोन त्या ठिकाणी जाऊन पूर्ण त्या ठिकाणचं व्हिडिओ कॅप्चर करतं, त्या ठिकाणी किती लोक आहेत, वेपन किती आहे, ते सगळी माहिती घेतात आणि त्याच्यावरती तो आपले सैन्य त्या ठिकाणी ते ऑपरेट करतं. आणि ऑपरेशन सिंदूर बघितलं असेल तर ते आता समोरासमोर येऊन एकमेकांना गोळ्या घालण्याची पद्धत पाठीमागे गेली. आता या ठिकाणी अत्याधुनिक ड्रोनचा वापर केला जातोय. म्हणजे भविष्यामध्ये या टेक्नॉलॉजीला आणि हे जे शास्त्रज्ञ तयार होणार आहेत त्यांच्या हातून जी वेगवेगळी देशाच्या सुरक्षेच्या बाबतीत जे काय तुम्ही टेक्नॉलॉजीचा वापर करून नवीन काहीतरी तुम्ही त्या ठिकाणी निष्पन्न करणार आहात किंवा तयार करणार आहात, त्याला भविष्यामध्ये खूप स्कोप असणार आहे. तर निश्चित त्या दृष्टीने हे जे पाऊल टाकलेलं आहे जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे, गोटणे साहेब आहेत, त्यांची सगळी टीम आहे, तसेच ज्या संस्थांनी या ठिकाणी पुढाकार घेतलेला आहे त्या संस्थांचं खरंच खूप खूप कौतुक करतो. आणि तुमच्या सगळ्यांसाठी निश्चित अभिमानाची गोष्ट आहे की आपण शिवजन्मभूमीतले सर्व विद्यार्थी आहोत आणि तुम्ही आपल्या शिवजन्मभूमीचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी करणार आहात. तर तिथं गेल्यानंतर तुमच्याकडनं त्याच पद्धतीची शिस्त त्याच पद्धतीची शिस्त अपेक्षित आहे. सर्वजण जे टीम तुमच्यासोबत येणार आहे त्यांना व्यवस्थित सहकार्य कराल. त्या ठिकाणी गेल्यानंतर सर्वजण एकदम व्यवस्थित आणि एकदम प्रत्येकाला त्या ठिकाणी काहीतरी नवीन आपल्याला शिकायला मिळणार आहे आणि भविष्यामध्ये मला देखील ते इस्रोमध्ये काम करण्याची संधी मिळेल. अशा पद्धतीनेच तुम्ही लक्ष देऊन त्या गोष्टी ऐकायच्या आहेत आणि निश्चित आता पोलीस स्टेशनला आम्ही का काम करताना बघत असतो की आताची लहान मुलं किंवा हे शाळेतील मुलं बऱ्याच ठिकाणी व्यसनाच्या आहारी जाताना बघतात, आम्हाला खूप दुःख होतं त्यावेळी. परंतु ज्यावेळेस ही आपल्या शिवजन्मभूमीची मुलं अशा पद्धतीने इस्रोला ट्रेनिंग सेंटरला त्या ठिकाणी भेट देतात त्यावेळेस आम्हाला आनंद पण होतोय की बाबा एक मुलं एक पिढी त्या बाजूने जाते तर दुसरी पिढी बाबा ह्या देशाच्या भविष्यामध्ये भविष्य घडवण्याच्या दृष्टीने देखील पुढे जात आहे. तर निश्चित तुमचं आणि तुमच्या पालकांचं खूप खूप कौतुक आहे. तुम्ही मी पहिल्यांदा शब्द वापरला की तुम्ही खूप नशीबवान आहात. सगळ्यांना ही संधी मिळत नाही, परंतु या तीनशे मध्ये तुम्हाला सत्तर लोकांना संधी मिळाली. ह्या संधीचं निश्चित सर्वजण सोनं करतील आणि भविष्यामध्ये आपल्या शिवजन्मभूमीमधून निश्चित जसं सूरज भाऊंनी सांगितलं की doctor A P J Abdul Kalam यांच्यासारखा एखादा नवीन चेहरा या ठिकाणी आपलं शिवजन्मभूमीचं देशामध्ये प्रतिनिधित्व करेल आणि आपल्या देशाचं नाव शिवजन्मभूमीचं नाव या ठिकाणी मोठं करेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. तुमच्या पालकांनी यामध्ये ज्यांनी पुढाकार घेतला त्यांचं देखील मी अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि सगळ्यात महत्वाचं की प्रत्येकाच्या डोक्यात काय ना काय असतं. कोणाच्या डोक्यात असतं की खेळाडू घडवायचे, कोणाच्या डोक्यामध्ये असतं की बाबा माझ्या मुलांना स्कॉलरशिप मिळाली पाहिजे, माझे मुलगा डॉक्टर झाले पाहिजेत. परंतु हे थोडं आगळं वेगळं स्वप्न ज्यांनी तुम्हाला विद्यार्थ्यांना पालकांना दाखवलं ते Shivray aerospace science and technology institute तसेच श्रीमंत योगी सुवर्ण स्मारक ट्रस्ट शिवजन्मभूमी जुन्नर यांचं, तसेच संतोषजी घोटणे साहेब आहेत यांचं, त्यांचे सगळे सहकारी आणि ज्यांनी हे स्वप्न तुम्हाला दाखवलं हे जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांचं मी खूप खूप कौतुक करतो, अभिनंदन करतो. भविष्यामध्ये असे चांगले उपक्रम यापेक्षा मोठ्या प्रमाणात राबवले जावेत अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वैज्ञानिक जे आपल्यासमोर आता उभे आहेत सत्तर, तर ह्या लोकांना मी ह्या मुलांना खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद देतो की जुन्नर तालुक्यातील सर्व शाळा त्यातले सर्व विद्यार्थी यांनी पार्टिसिपेट केलं होतं, परंतु शेलार साहेबांनी त्यांचा उल्लेख नशीबवान असा केला, परंतु मी नशीबवान म्हणण्यापेक्षा कर्तृत्ववान असं म्हणतो, कारण त्या सर्व विद्यार्थ्यांच्या मधून परीक्षा देऊन, चाळणी परीक्षा देऊन अंतिम सत्तर मध्ये हे आलेले आहेत. याच्या मागं त्यांचा अभ्यास, आतापर्यंतचा शिस्त, तसेच त्यांच्या पालकांचे डिवोशन, शिक्षकांनी घेतलेली मेहनत, ह्या सगळ्याच गोष्टी आहेत. तर ह्या सगळ्या संस्था, अनेक मान्यवर, आपले विद्यमान आमदार शरददादा सोनवणे साहेब, ह्या सगळ्यांनी जरी ह्या पुढे ह्या प्रकल्पात किंवा ह्यांना अभ्यास दौरा घडवण्यासाठी पुढाकार घेतला असला तरी हे जे सत्तर निवड झालेले आहेत ह्यांची स्वतःची मेहनत याच्यामध्ये खूप महत्वाची आहे.
यांच्यामध्ये असाच वैज्ञानिक दृष्टिकोन तयार व्हावा. त्यांनी अभ्यास सहल करताना एक डायरी सोबत ठेवून त्यातल्या छोट्या छोट्या गोष्टी त्याच्यामध्ये नोंदी घ्याव्यात वेळोवेळी, कारण आपण फिरत राहतो आणि नंतर दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी गेले की तो पहिल्या दिवशी आपण काय केलं ते विसरून जातो. तर मी विद्यार्थ्यांना एकच सल्ला देईन की तुम्ही सोबत एक पॉकेट डायरी ठेवली पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्ही ज्या ज्या ठिकाणी भेटी देता त्या त्या ठिकाणचं संक्षिप्त संक्षिप्तमध्ये लिहून घेतलं पाहिजे. त्याच्याबद्दल तुमच्या मनात काय विचार आले ते लिहून घेतलं पाहिजे. किंवा संध्याकाळी झोपायच्या अगोदर ती दैनंदिनी असते आपली रोजची रोजनिशी, ती रोजनिशी संध्याकाळी लिहिलं पाहिजे की तुम्ही आज सकाळी उठल्यापासून कुठं कुठे भेटी दिल्या, त्याच्याबद्दल तुम्हाला काय काय वाटलं आणि तुम्हाला कुठल्या गोष्टीमध्ये जास्त इंटरेस्ट वाटला, त्या तुम्ही स्वतःच मनोगत त्याच्यामध्ये लिहिलं पाहिजे. आणि हा अभ्यास दौरा खरोखर तुमच्या भविष्याच्या दृष्टीनं, एक करिअरच्या दृष्टीनं हा खरोखर अभ्यास पूर्ण ठरेल अशी आशा व्यक्त करतो. या दौऱ्यासाठी खरोखर ज्यांनी खूप कष्ट घेतले असे प्राऊड पॅरेंट्स आहेत, त्यांचे शिक्षक आहेत, संस्था आहेत, मान्यवर आहेत, सगळ्यांनी कष्ट घेतलेले आहेत. मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. असे प्रकल्प, अशा योजना आपल्या तालुक्यात वरचेवर व्हाव्यात आणि मोठ्या प्रमाणात व्हाव्यात ही जी शेलार साहेबांनी इच्छा व्यक्त केली अशीच इच्छा मी व्यक्त करतो. आणि पोलीस विभागाच्या वतीनं सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जय शिवराय. आज असलेल्या किल्ले शिवनेरी जुन्नर तालुक्यातील हा असलेला अभ्यास दौऱ्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले या तालुक्याचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय शरदरावजी लेंडे साहेब असतील, आळेफाटा पोलीस स्टेशनचे पी I आदरणीय जाधव साहेब असतील, नारायणगाव पोलीस स्टेशनचे आदरणीय शेलार साहेब असतील, त्याचप्रमाणे सुरेश भाऊ वाजगे, आदरणीय बाबूभाऊ पाटे, आदरणीय रोहिदासदादा वेठेकर व उपस्थित सगळे मान्यवर, विशेष करून ज्यांचे आभार मानावे ते आदरणीय किल्ले शिवनेरीचे शिलेदार आपला माणूस शरददादा सोनवणे यांनी खरं तर इलेक्शन काळामध्ये ज्या गोष्टीचा ओहापोह आपला या तालुक्याच्या ग्रामस्थांपुढे मांडला त्याचा आज स्वप्न साकारताना आपणा सर्वांना खरं तर एक आनंद होत आहे. आदरणीय दादांचं पहिला प्रथमतः मनापासून सगळ्या असलेल्या पालकांच्या, विद्यार्थ्यांच्या आणि समस्त असलेल्या किल्ले शिवनेरीतील ग्रामस्थांच्या वतीने मनापासून आभार मानत असताना आदरणीय संतोष भाऊ गोटणे आणि त्यांच्या टीमचं मनापासून आभार मानतो. आणि विशेष आभार जे मानावे ते पालकांनी जो आदरणीय दादांवरती विश्वास ठेवून आपले पाल्य या असलेल्या प्रशिक्षण दौऱ्याच्या निमित्तानं खरं तर त्यांनी विश्वास दादांवरती दाखवला, त्या सगळ्या असलेल्या पालकांचं मनापासून या निमित्तानं आभार मानतो. विशेष आभार मानावं लागतील ते विद्यार्थ्यांचे. तुका म्हणे आयशा लाभा जो चुकला त्याचा जन्म वाया गेला, अशा वृत्तीप्रमाणे खरं तर या लाभासाठी तुम्ही सत्तर जण इच्छुक झालात तीनशे विद्यार्थ्यांपैकी. तुम्हाला मनापासूनचे खरं तर सगळ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी आभार मानतो आणि तुमच्या असलेल्या या पुढच्या असलेल्या दौऱ्यास तमाम असलेल्या आमच्या उपस्थित सगळ्या मान्यवरांच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.